नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये, अगदी लोकसभा, विधानसभा, सर्वच निवडणुकांमध्ये सूत्रसंचालकांसाठी, त्याच पद्धतीनं भाषण करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला उपयुक्त पडणाऱ्या या जबरदस्त चारोळ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एक, जनतेच्या आकांक्षांना आधार देणारा, विस्कटलेल्या स्वप्नांना पुन्हा आकार देणारा, आपल्या गावचा माणूस, शब्दाचा खरा उमेदवार तोच जो मनात घर करणारा, असे माननीय श्री टिंबटिंब त्या उमेदवाराचं नाव या ठिकाणी घ्यावं. दोन, कष्टांच्या पायवाटेवर चालत आयुष्य घडवले, जनतेसाठी झिजून प्रत्येक दिवस उजळवले, प्रामाणिकपणाला धरून तो आजही उभा राहतो, अशा माणसावर विश्वास ठेवताना लोकमन तो नक्कीच जिंकतो. तीन, गावाला दिशा हवी, वाट हवी, आता बदल हवा, परिवर्तन हवं, फक्त ते भाषणातून नाही तर कृतीतून उभा करणारा हवा. हा नेता तसाच जो बोलण्यापेक्षा काम जास्त करणारा, लोकांच्या दुःखात सुखात पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे, असे माननीय श्री. चार, त्यांच्या नजरेत मातीचा गंध असतो, चालण्यास साधेपणा आणि शब्दात स्पष्टपणा दिसतो, गावाची जबाबदारी मनाशी तो घट्ट बांधतो, म्हणूनच त्यांच्यावर जनतेचा विश्वास कायम टिकून राहतो. पाच, ज्या नेत्यांची ओळख त्यांच्या कामातून होते, ज्यांची धडपड जनतेच्या हक्कांसाठीच फुलते, तोच नेता खरा जो नुसता वादा करत नाही तर प्रत्येक कामाला स्वतःच्या हातांनी दिशा देतो, असे माननीय श्री टिंबटिंब. सहा, पहाटेपासून रात्रीपर्यंत तो जनतेसाठी धावतो, पहाटेपासून रात्रीपर्यंत तो जनतेसाठी धावतो, लहान मोठ्या सामाजिक प्रश्नांची उत्तरे तो स्वतः शोधत राहतो. आपल्या पाठीशी असा साथ देणारा नेता लाभणं हे गावाचं भाग्य आणि खऱ्या अर्थानं हे समाजाचं धन समजावं. सात, आज बदलाचा क्षण तुमच्या जवळ येऊन उभा आहे. जनतेचा आवाज उमेदवाराच्या शब्दात गुंफला आहे. हीच वेळ आहे मित्रांनो ठाम पाऊल टाकण्याची, या नेत्याला साथ पुन्हा एकदा देण्याची, साथ पुन्हा एकदा देण्याची. आठ, आशेची ज्योत पेटवणारा, अंधाराला दूर करणारा, गावाच्या प्रत्येक स्वप्नाला उभारी देणारा असा नेता पुन्हा पुन्हा जन्मत नाही. त्यांच्या कामाची प्रकाश रेषा प्रकाश रेषा आजही प्रत्येक घरात दिसते, आजही प्रत्येक घरात दिसते. नऊ, त्यांना जनतेचे प्रश्न कागदावरच्या ओळी वाटत नाही. ज्यांना जनतेचे प्रश्न फक्त कागदावरच्या ओळी वाटत नाही तर प्रत्येक घरातील वास्तव वाटतात, म्हणून ते निर्णय घेतात मनानं आणि तीच गोष्ट खऱ्या अर्थानं वेगळे ठरवते असे माननीय श्री. दहा, माणुसकीचा ठसा ज्यांच्या प्रत्येक कृतीत दिसतो, कामाचा ध्यास ज्यांच्या प्रत्येक पावलात भासतो, असा नेता जर आपल्या पाठीशी उभा असेल तर आपल्या गावाचा, आपल्या गटाचा, गणाचा, आपल्या भागाचा विकास सातत्यानं होत राहील असे माननीय श्री. अशा पद्धतीनं सूत्रसंचालकांसाठी, त्या निवडणुकामध्ये भाषण करणाऱ्या प्रत्येक उमेदवारांसाठी, कार्यकर्त्यासाठी किंवा जो स्वतः उमेदवार आहे त्या सर्वांसाठी तुमचं भाषण प्रभावी होण्यासाठी या चारोळ्या वापरा. नक्कीच या चारोळ्यांना तुमच्या भाषणाला टाळ्या पडतील आणि तुमचं भाषण, तुमचं सूत्रसंचालन अतिशय सुंदर होईल. तर मित्रांनो, कशा वाटल्या ह्या निवडणुकीच्या कार्यक्रमाप्रसंगी सुंदरशा चारोळ्या? जर आवडल्या असतील नक्की कमेंट्समध्ये लिहा, तुमचा अभिप्राय कळवा. आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.